का बंजारा टी व्ही यूट्यूब चॅनल सुभाष सुबास राठोड सुपेकर मनसा देवाळ लिंबाजी चौहान वामन चौहान बापुराव राठोड तबलकरी ए बार बार दछ म मा बोल्याळो मारुती मराठ वाहुळकेवाडी एक नंबर अतरा बोलता येईल भजन भजनास सुरुवात करूच अलंकापुरी भूमी पवित्र ते ते नांद तो ज्ञान राजा सुपात्र त्या घरी आठविता मा पुणे राशी नमस्कार माझा तुम्हा सर्व लोकाशी सेवा लो लहारा

आजेरो कर ह्या मन मालम नर आवरी पण आमारो सुपेकर महाराज वामन केला मारते महाराज तोन मार सोबत आणू लागत वाह वाह तो जर कधी चिटी तो मतार सोबत आणच तोन मार सोबत आणू लागत वा वा आवा। हाम कासर पाठी ती हा चळक पाणी माही वा भिजाते आहे कोण केले नामाज कीर्तन पाई साधन सोपे जळतील पापे जलमान तरी छे बरोबर रे बाबा एक नामे सारू वाह नाम एक आडळ छ सरेज नाम घेता वाया कोणी गेला असा जगी कोणी ऐकिला कोणी जो जलमे ना जो नाम ल छ हा, हा। करण के छ काडाडी लेरी गोळी बळाई ता

किती निकाले आकार जेव्हा नव्हतेच काही तेव्हा होते सोहोम गोसाई बरोबर जना काहीच भगवान भगवानच कच हा मन केरो शास्त्र कच आहे गो हा गो संतर भूमिका लेन केला गो केला गो केला गो केला गो कोणी काही कोण काही तिने आंगडा ब्रह्म विष्णू मैसेन हा तिन्ही देवेन काम लगाई हा तिने देवे ती उत्पती बनाये वाँ वाँ। शेवा अंजल शेवा अंजल वाँ। वाँ। केर शेवा ला महाराज लोक आपण लो, धोंडीबा महाराज भानदास महाराज नारायण महाराज वामन महाराज दशरथ महाराज एक कार्या घडा लावा तीन बेठा वा कोणी काय बरोबर करण आपल्या कि नाम्याती काही होत भाव ते जीरो उदार होच काही होच हो, हो, हो नाम्याती हा वाल्या कोळी तर गो तर गो नामेदी नाबाई मीराबाई तर घेई तर घे जिवंतच आवे ताणी मंत्रो नाम जिवंतच वा कोणी तो आपण जर नाम लिहित आपण नाम भी जिवंत रिहे आपण चार चार एकर देता ओ कशे दिये रे ना मेरो ठेवा मेल गेत के ताई वो रापण गाव रे आपण जम गाव रे जल में नया ताली ना नाम अले जानू रे वाह मुंडे राम राम मेले राम बजणू राम जय जल में ना जर भगवान रो नाम लिधे आपेन लारे रो दोष दूर हो जा दूर रह जा जल में ना, ना। देरा। देरा।

आणि एम केला कोई घो पाप एन कर मेलो छा ए आपले कर लाव आपले कन रन केर छा देव लो गुरिया भगी चा पोदा ए ओदा हे मकारो जामो पुरी आवगी फोज रे कर रोज मोज एम कर रोज मोज है एम एस फोज के लाग एन एम कन ले जायर छ ले जायर अन भगवान एर फोज ही लाग भगवान एर भक्त छ वाह एन भगवाने कन ले जायर भगवाने ए कन जय जय जगता माता पिता तयाचिया वा वा संत ज्या संगती मनो मार्ग गती आकळावे शिरपती येणे पंत केला गो संत संत जाय पर वा वा जीवने रो उदार होत रे बालबाईचा भुके मर्जा असणार जा बेटा कतरा जो को सुको हलका सकळतो बेटो हे रोवा मन हा कचरा हा ना देखे वाळो के लागो ए सुके हडकाम काही मजा आवरी हे के लागो એરે મૂડે માયતી વરોલોય ઊત પિરો વરોલોય ઊજ નકતર રેન કે લાગો થાલ કે લાગતો અને મત સુકો હરગા સાબન મારો લોય મફિરો હુ બીસરો ન પિરો હુ થાલ કે લાગતો નાંગા દિકાળું છું તો ફૂટ જો કો કાટા ખારો ના દેખ કે લાગો હાઈ કસો પ્રાણી થી કાટા ખાય વાળો કાટા જ ખાય વાળો લા ફૂટ રે કે મંતરી કાટા ખાતા હે કે લાગો પેટ રે હું ગુજરાત જીવન જગ્યા રો છું હા બની ચલ કે લાગતો નાંગા દિકાળું છું ગદા લાતે ખારો મય ઈશે ભગરો ઈશે જ ના ગદા રેન કે લાગો મતો લાતે ખાણ ઈશે ભગરો છું ચલ કે લાગતો નાંગા દિકાળું છું પણ માનવ છેતે નીચરે ભિયા રે બા એ માન એવડા નીચ કોઈ છે નીચ કોઈ જા એ ના બોલ પજનસે દોઈ દિવાળી આવાગી પોજે बेठा, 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 बेठा। कार्तिक स्वामी गणपति गणपति रिसावगी गणपति रिस गणपति रिसावगी आवाणी गणपति के लागो मार बापेर फौज गी छ मार बापेर नाम भक्त लिदो छ इदो नि मार बापे कन छ

मो कार्यक्रम जागेाम छो जय शवालाल जय शवाल